News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नगरमध्ये साई भक्तांचा मेळावा, पंच्याहत्तर वर्षांच्या साधकांचा सन्मान, पूर्वजांचा वारसा जपण्याची नव्या पिढीची शपथ. नगरमध्ये भावनिक क्षण. पूर्वजांच्या पुण्याईच्या आठवणीत रमलेल्या नव्या पिढीतील साईभक्त शिलेदारांनी श्रद्धा व सबुरीचा वारसा जपण्याचा निर्धार नगरमध्ये केला. भगवान श्री सत्य साईबाबांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त पंचावन्न वर्ष पूर्ण करणाऱ्या नगर समिती स्थापनेचा सोहळा अत्यंत भक्तिभावाने साजरा झाला. या संमेलनात साईबाबांच्या हस्तस्पर्श लाभलेल्या ज्येष्ठ साधकांचा महावस्त्र, सन्मानपत्र आणि श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण केलेल्या सुमारे तीस साधकांच्या डोळ्यात अभिमान आणि भक्तिभावाची चमक होती. उपस्थितांच्या नजरा त्या क्षणातच जणू भूतकाळातील त्या दिव्य सेवाकार्यात गुंतल्या होत्या. राष्ट्रीय आध्यात्मिक समन्वयक मुरली भैया जाजू यांनी पूर्वजांच्या त्यागी कार्यामुळेच आपले जीवन सार्थक झाले आहे आणि त्यांचा वारसा जपणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे, असा भावनिक संदेश दिला. महाराष्ट्र सेवा दलाचे सहप्रमुख दिलीप भामे यांनी भगवान सत्य साईबाबा भक्तांवरूनच भक्तांना ओळखतात या वचनाची आठवण करून देत मानवी कल्याण कार्यात सक्रिय राहण्याचे आवाहन केले.
नमस्कार, मी हेमा सारडा, पुरुषोत्तमजी सारडा, जमनाताई सारडा यांची सून. बाबूजींनी साई समितीसाठी खूप काम केलेलं आहे. अनेक कॅम्प्स घेतले, डोळ्याचे कॅम्प्स, हार्टचे कॅम्प, त्याच्यानंतर ट्रिप्स घेऊन जायचे ते भरपूर, आणि सगळ्यांना सहकार्य, सगळ्यांना सोबत घेऊन त्यांनी काम केले. अतिशय नियोजनबद्ध आणि प्रामाणिकपणे खूप काम केलं आहे आणि त्यांच्या या कार्यांचा सत्कार आज या संघटनेने केला आहे, त्याबद्दल मी याबद्दल धन्यवाद देते आहे. कुरापट्टी सरांनीही खूप अतिशय सुंदर प्रकारे हा कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्याच्यात मुरली भैया आलेले आहेत आज, जे आमचे अतिशय जुने आहेत, सगळे जुने साई भक्त भेटले, त्याचा खूप आनंद आहे आणि हे कार्य असंच पुढे चाले राहो अशी सर्वांना सदिच्छा.
साईराम साईराम. मी अपर्णा नाडकर्णी, मी पुण्यात असतो. आज अहमदनगर सत्यसाई सेवा समितीने खूप सुंदर कार्यक्रम आयोजित केला होता. ज्येष्ठ साई साधकांचा सन्मान त्यांनी केला, त्यासाठी आम्हाला सर्वांना आमंत्रित केलं. त्या समितीचे तर खूप आभारच आहेत, पण या सर्व साई साधकांच्या वतीने आता त्यांची पुढची पिढी यावी अशी त्यांची इच्छा आहे. युथ नंतर बालविकास, छोट्या छोट्या मुलांना पुढच्या पिढीला तयार करावं अशी त्यांची इच्छा आहे. तर सगळ्या साई साधकांना तसेच बाकी लोकांना नगरमधील किंवा जवळपासच्या खेड्यातील साई कार्यात सहभागी व्हा. साईंचं शंभरावं वर्ष आहे, जन्मशताब्दी वर्ष आहे, तर बालविकास, नारायण सेवा, भजन सेवा, सत्संग या कोणत्याही कार्यात आपल्याला सहभागी होता येईल. आपण सर्वांनी सहभाग करावा आणि साई सेवेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. ओम श्री साईराम.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.